यावल रस्त्यावर असलेल्या देवयानी पेट्रोल पंपाजवळील गुळ नदीच्या पुलावर आयशर वाहनाने अचानक पेट घेतल्याने आयशर वाहन जळून खाक झाले. वन विभागाचे RFO यांची बदली झाल्यामुळे घर सामान हे त्यांचे बदली झालेल्या ठिकाणी घेऊन जात होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आयशर वाहन क्रमांक MH 48 AF 8985 या वाहनाने अचानक पेट घेतल्याने संपूर्ण घर सामान जळून खाक झालेले आहे. सावदा येथील हे वाहन पेट घेत असल्याचे ड्रायव्हरच्या लक्षात आल्याने ड्रायव्हरने पुलाच्या कडेला गाडी थांबवून स्वतःचे व जवळ बसलेल्या एका मुलाचे प्राण वाचवले. आग एवढी भयानक होती की संपूर्ण घराच्या सामानासह वाहन जळून खाक झाले. अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळ गाठून आग आटोक्यात आणली. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचून दोन्ही बाजूने ट्रॅफिकच्या लांबच लांब रांगा लागलेल्या नियंत्रणात आणण्यासाठी रात्री उशिरापर्यंत आपले कामकाज बजाविले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, जिल्हा चोपडा, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.